राज्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी FRP एक रकमी उसाला दिली पाहिजे, कारण एक रकमी पैसे शेतकऱ्याकडे आल्यानंतर शेतकरी निश्चितपणानं वर्षभराचं तो नियोजन करत असतो आणि बाय प्रॉडक्ट आणि वाढते साखरेचे भाव हे लक्षात घेऊन दुसरा हप्ता कारखाना बंद होताना देणं गरजेचं आहे. अनेक कारखान्यांचं मत असं आहे की एक रकमी हप्ता देण्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा नाही, 2 हप्त्यात 3 हप्त्यात दिलं तर शेतकऱ्याला त्याच्या उपयोगाला पैसे येतात किंवा वेगवेगळ्या काळामध्ये त्याला मिळतात. परंतु असं नाही आहे, कारण भांडवल एकदम आलं की माणूस वर्षभराचं प्लॅनिंग करतो. निश्चितपणानं वेगवेगळ्या संघटनेची वेगवेगळी मागणी आहे, परंतु ज्या कोणत्याही संघटनेची कोणतीही मागणी असली तर तिला माझा पाठिंबा आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.